दिल्लीच्या ग्रेटर नोएडातील 26 वर्षाची nikki bhati, जिला जिवंत जाळण्यात येतं. सगळीकडे संतापाची लाट उसळते. निकीच्या माहेरच्यांनी हुंड्यामध्ये स्कॉर्पिओ, बुलेट आणि हवा तसा पैसा सुद्धा दिला, तरीही सासरच्यांनी निकीला जिवंत जाळलं असा आरोप होतोय. या घटनेला आता एक वेगळंच वळण आलंय. या घटनेच्या दोन वेगवेगळ्या बाजू समोर आल्यात. कोणते धक्कादायक खुलासे या प्रकरणात समोर आलेत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. 21 ऑगस्टला दिल्लीच्या ग्रेटर नोएडातील nikki bhati हिला जिवंत जाळण्यात आलं. सासरच्यांनी हुंड्यासाठी निकीचा बळी घेतल्याचा आरोप सासरच्यांवर आहे. आम्ही स्कॉर्पिओ दिली, बुलेट दिली आणि रोख रक्कम सुद्धा दिली, तरी देखील निकीच्या सासरच्यांनी तिला मारलं असा आरोप निकीच्या वडिलांनी केलाय. या घटनेत दोन वेगवेगळ्या बाजू समोर आल्यात, ज्यामुळे पोलीस सुद्धा आता चक्रावलेत. पहिली बाजू म्हणजे निकीच्या कुटुंबाची बाजू. निकीचे वडील भिखारी सिंह यांनी आरोप केलाय की सासरचे लोक मर्सिडीजची मागणी करायचे, तर कधी लाखो रुपये रोख रक्कम देण्यासाठी दबाव निकीवर आणायचे. 26 लाख रुपयांपर्यंतची मागणी त्यांनी केली होती. अनेक वेळा पंचायत सुद्धा बोलवण्यात आली, पण काही निकाल लागला नाही. निकीच्या वडिलांनी पुढे असं सुद्धा सांगितलं की त्यांनी निकीला ब्युटी पार्लर सुरू करून दिलं होतं. निकीच्या मुलाचा सुद्धा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये तो असं सांगतोय की पप्पांनी मम्मीला लायटरने जाळून मारलं. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वजण आरोपींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी सुद्धा करतायत. सरकारने या प्रकरणात कठोर कारवाई करावी, ज्या घरात माझ्या मुलीला जाळलं गेलं ते घर सुद्धा बुलडोझरने पाडावं अशी मागणी निकीच्या वडिलांनी केली आहे. आता या प्रकरणाची दुसरी बाजू समोर आली आहे, ती म्हणजे निकीच्या सासरच्या गावातून तिच्याबद्दल काही वेगळ्याच प्रतिक्रिया समोर आल्यात. निकीच्या सासरच्या लोकांना त्याचबरोबर तिच्या गावातील लोकांना तिच्या रील्स बनवण्यावर आक्षेप होता. ग्रेटर नोएडातील सिरसा हे निकीचं सासर. मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही बहिणी कांचनच्या म्हणजेच निकीची जी बहीण आहे तिच्या सोशल मीडिया प्रोफाईलवरून रील आणि व्हिडिओ अपलोड करायच्या. विपिन आणि त्याचा भाऊ रोहित याला यावर आक्षेप होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 11 फेब्रुवारीला या प्रकरणावरून जोरदार वाद झाला. वाद इतका झाला की दोन्ही बहिणी त्यांच्या माहेरी गेल्या. निकीनं तिचं पार्लर सुरूच ठेवलं, यामुळे वाद सुरू झाला आणि हा वाद वाढतच गेला. पोलीस चौकशी दरम्यान निकीचे सासरे यांनी असं सांगितलंय की घटनेच्या वेळी ते घरात नव्हते. सासूने सुद्धा सांगितलंय की त्या कामासाठी बाहेर गेलेल्या होत्या. निकी आणि तिची बहीण कांचन यांचे पती फक्त हुंडावरूनच नाही तर रील बनवण्यावरून आणि ब्युटी पार्लर चालवण्यावरून सुद्धा सतत त्यांच्याशी भांडत असायचे आणि त्यांना त्रास द्यायचे असा सुद्धा आरोप होतोय. पोलीस आता CCTV footage आणि इलेक्ट्रॉनिक पुराव्यांच्या आधारे खरी माहिती शोधण्याचा प्रयत्न करतायत, कारण या प्रकरणानंतर सगळीकडेच संतापाची लाट उसळलेली आहे.
महाराष्ट्रातलं वैष्णवी हगवणे प्रकरण तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. या प्रकरणावरून महाराष्ट्रात संतापाची लाट उसळलेली होती. फक्त हुंड्यासाठी वैष्णवीचा बळी घेण्यात आलेला होता आणि असंच एक प्रकरण आता दिल्लीच्या नोएडामधून सुद्धा समोर आलेलं आहे. पण या प्रकरणामध्ये दिवसेंदिवस आता धक्कादायक खुलासे समोर येत आहेत, कारण अनेक व्हिडिओज किंवा जर आपण बघितलं तर निकीच्या सासरच्या सुद्धा प्रतिक्रिया इथून समोर येत आहेत आणि निकीच्या माहेरच्या सुद्धा वेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. एकीकडे निकीच्या सासरची मंडळी असं म्हणतीये की आम्ही निकीला जाळलं नाहीये, ती स्वतःच जळालेली आहे आणि निकीला जे आहे पार्लर किंवा वेगवेगळे व्हिडिओ करायचा छंद होता आणि यावरूनच निकीच्या सासरच्या गावातील लोकांनी सुद्धा आक्षेप घेतलेला आहे. दुसरीकडे निकीच्या माहेरचे लोक सुद्धा आता असं बोलतायत की हुंड्यासाठी फक्त निकीचा बळी तिच्या सासरच्या लोकांनी घेतलाय. 4 आरोपी हे पोलिसांच्या ताब्यात आहेत, निकीच्या सासरची मंडळी पोलिसांच्या ताब्यात आहे. निकीच्या वडिलांनी अशी मागणी केली आहे की आरोपींना कठोरात कठोर कारवाई व्हावी, पण तिकडे सासरची मंडळी असं म्हणते की आम्ही निकीला जाळलेलं नाहीये. जी काही आता सोशल मीडियावर माहिती समोर आलेली आहे किंवा जे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत त्यावरून असं दिसतंय की हुंड्यासाठी निकीचा बळी घेतलाय. पण दररोज या प्रकरणामध्ये वेगवेगळे खुलासे समोर येतात, धक्कादायक गोष्टी समोर येतात, त्यामुळे या प्रकरणाला एक वेगळंच वळण आता येत आहे. या सगळ्यांवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुमची या व्हिडिओवरची मतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.